हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असणाऱ्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आहे मंगळवार, आज मंगळवार आहे आणि कालच्या दिवशी ना तुळशीचं लग्न म्हणजे तुलसी विवाह केला होता. तर रोनित आणि मीच होते, कारण अहो ऑफिसला गेले होते आणि आजूबाजूचे फ्लोअरवर प्रत्येकाकडे पूजा असते, त्यामुळे कोणी येईल असं नाही आहे. तर मग रोनित आणि मी आम्ही दोघांनी मिळूनच पूजा केली होती. आणि ती पण ना मी संध्याकाळी गेले 3, 4, 5 वाजता आणि त्यानंतर सामान आणला आणि तिथून पुढं तयारी करायला बराच वेळ गेला. तर तुळशीला साडी पण नेसवण्याचा प्रयत्न केला, बराच वेळ माझा त्यामध्ये पण गेला. आणि असं करत करत छान अशी ओढणी होती माझ्याकडं, तर तिला साडीसारखं नेसवलं होतं आणि छान अशी पूजा करून घेतली होती कालच्या दिवशी. मोबाईलमध्ये बघूनच केली होती, कारण अशी तर पुस्तकात वगैरे कुठं नव्हती, मोबाईलमध्ये डिटेल असते, तर त्यावरच ते बघून बघूनच केलं होतं. आणि त्यानंतर ना आता उत्तर पूजा करून घ्यायची होती, तर मग इथं सगळं उचलायचं होतं. तर त्याआधी दिवा वगैरे लावला मी सगळ्यात पहिले, आरती करून घेतली, पूजा करून घेतली आणि स्वस्तिकवर ना मी रात्रीच्या वेळेला बाळकृष्ण ठेवला होता. आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा म्हणजे रात्री तर उचलून ना तुळशीजवळ बाळकृष्णाला ठेवलं होतं, तर त्यामध्ये असं दिलं होतं व्हिडिओमध्ये, ते घेतलं गेलं नाही. पण आधी स्वस्तिकवर मी बाळकृष्ण ठेवला होता, लग्न वगैरे लावलं, मंगलाष्टक म्हटले, आरती केली आणि त्यानंतर तो बाळकृष्ण उचलून तुळशीच्या शेजारी ठेवला होता. त्यांनी उजव्या बाजूला ठेवा असं म्हटलं होतं, तर तुळशीच्या उजव्या बाजूला बाळकृष्णाला ठेवलं होतं. आणि त्यानंतर आता सकाळी उत्तर पूजा करून घेत होती, तर दिवा वगैरे लावून आरती वगैरे तर करून घेतली आणि त्यानंतर ना सगळा सामान जो आहे तो आता उचलायला घेतला. सगळं सॉर्ट आउट करून घ्यायचं होतं. काल लावायला बराच वेळ जातो, पण उचलायला अजिबात वेळ जात नाही. तर कळस वगैरे जो होता तो उचलून घेतला, सगळी पूजा उचलून घेतली. कालच्या दिवशी ना मला असं मनात पण होतं की छान साडी घालावी, लग्न आहे म्हटल्यावर साडी वगैरे घालायला तर पाहिजे. तर असं पण ठरवलं होतं साडी वगैरे घालावी, छान तयार व्हावं, पण ना तेवढा वेळच मिळाला नाही, कारण संध्याकाळ झाली होती आणि वेळ निघून नको जायला, म्हणून मग साडी वगैरे त्याच्या फंदात काही पडली नाही. जो ड्रेस होता घातलेला त्याच ड्रेसवर पूजा वगैरे फ्रेश वगैरे झाली आणि तशीच पूजा केली. आणि रोहितनं पण साधा ड्रेस घातला होता, त्याला असा पण कंटाळा येतोच कुर्ता वगैरे घालायचा, तर त्याने पण साध्या आम्ही ज्या ड्रेसवर होतो त्याच ड्रेसवर घालून मग पूजा केली. असो, तर असं छान अशी सिंपल आणि साधी सरळ अशी मी पूजा करून घेतली होती कालच्या दिवशी. आधी पण मी पूजा केलेली आहे तुळशीची, पण एवढं तयारी वगैरे नव्हती केली, साध्या पद्धतीने करते.
तुळशीला साडी वगैरे किंवा असं काही घालत नाही, फक्त दागिने वगैरे घालते आणि तेवढ्यातच होऊन जातं. पण यावेळेला ठरवलं होतं की छान नकोच तुळशीला सजवावं, तर ओढणीनं छान नटवलं होतं आणि कळस पण मांडला होता, पूजा वगैरे ओटी भरली होती. गावाकडे ना तुळशीचं लग्न वगैरे असं ना करायचे नेहमी. तर आहे ना एकाच अंगणात आता गल्ली असायची आणि सगळे असे बैठे घर असायचे, अपार्टमेंट वगैरे काही नसायचं. तर एका ठिकाणी ना ब्राह्मण बोलवून सार्वजनिक पूजा व्हायची आणि तिथं सगळेजण जायचे. आपल्या बाळकृष्णाला घेऊन जायचे सोबत, गणपती आणि बाळकृष्ण घेऊन जायचे आणि तिथं जाऊन ते ब्राह्मण असायचा, तर सगळे मिळून पूजा करायचे. तर असे ना जवळजवळ मी म्हणते तुळशीचं लग्न लावताना ना 3-4 राऊंड व्हायचे. म्हणजे एक सार्वजनिक असल्यामुळे आणि ते तुळशी ठेवायचे पूजा एकत्र आणि सगळे गल्लीतले मग एका राऊंड राऊंडने बसायचे. मग पहिली राऊंड झाली की दुसरी, दुसरी राऊंड झाली की तिसरं, तर अशी पूजा व्हायची. आणि सगळ्यात शेवटी मग पूजा वगैरे सगळ्यांची झाली की मग मंगलाष्टक आणि आरती वगैरे ती एकत्र व्हायची. पण जी पूजा विधी वगैरे व्हायची ना ती अशी सेपरेट सेपरेट 3-4 वेळा व्हायची. तर खूप छान तेव्हा मजा पण यायची. आपल्या घरी वगैरे असं काही करायचं नसतं, अंगणामध्ये एकत्र मिळून ती पूजा असायची. आपण आपला ताट घेऊन जायचा पूजेचा आणि तिथं जाऊन ती पूजा करायची. तर खूप छान असं वाटायचं. त्या पण जुन्या आठवणी खूप आता असं होत नाही, कारण अपार्टमेंट असतात, सोसायटी असते, बैठे घर वगैरे कुठं राहत नाही, क्वचित असतात आणि ते पण आपापलं घरामध्येच आपापली पूजा करून घेतात. तर इथं सोसायटीत पण तसंच आहे, जो तो आपापली पूजा आपापल्या पद्धतीनं घरच्या घरी करतं. ब्राह्मण अवेलेबल होईलच असं नाही आहे, तर मग साधी सरळ अशी पूजा करून घेतो. खरं तर आमच्या इथे ना खाली सोसायटीमध्ये बैठे घर पण आहे, तिथे पण पूजा होते, पण ते आपापलं आपल्या दाराशी आणि त्यांची त्यांची ती पूजा होते. त्यामुळे आपल्याला होत नाही की तिथं जाऊन पूजा करावी. असो, आपल्या इथं तुळशी आहे छान आणि माझी तुळशी जी आहे ना लकीली छान मस्त मोठी अशी झाली होती. त्याला मंजुरे पण भरपूर आलेले होते आणि बहार पण खूप छान होता, मोठीच झालेली होती. तर तिला पण पूजा करून घेताना खूप छान वाटलं आणि सजवताना पण खूप छान वाटलं.
तुळशीची पूजाचं सामान जो होता ना तो सगळा आवरून झालेला आहे आणि त्यानंतर देवाची पूजा आहोंनी केली आहे. आणि मला अगेन सर्दी झाली आहे, माहीत नाही यावेळेला काय होतं आहे. दर 15 दिवसात सर्दी होते आणि सर्दी अशी तशी पण आहे, खूप भयंकर सर्दी होते. म्हणजे नाकातनं अक्षरशः धार लागते, शिंकावर शिंका असतात आणि जोपर्यंत गोळी औषध वगैरे घेत नाही तोपर्यंत अजिबात बरं वाटत नाही. एवढी सर्दी झाली आहे आणि ही दर 15 दिवसात होते.
तर कंटाळा आला आहे आता. असं वाटतंय धुळीची ॲलर्जी झाली की काय थोडंसं. पण कालच्या दिवशी धूप लावली होती ना, तर पूर्ण घरात धूप होतं, तर कदाचित त्यामुळे झालं असं. ते तिकडनं लगेच हात येत आहे, तर त्यामुळेच झाली असं मला वाटतंय. धुळीची धूर वगैरे त्याची ॲलर्जी असू शकते, कारण की यावेळेला जरा जास्तच म्हणजे 15-15 दिवसात परत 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 सर्दी होते असो. तर स्वयंपाक झाला आहे. बनवली आहे छोल्यांची भाजी. काल छोले भिजवले होते, तर छोले चपाती केली आहे. भात वगैरे लावला नाही आहे. रोनित येईल तेव्हा रोनितसाठी लावेल तेव्हा, कारण त्याला भात आवडतो. तर अहोंचं जेवण झालं आहे. मी स्वयंपाक केला आणि बेडरूममध्ये थोडा वेळ लोटली, कारण काय झालं, पोळ्या लाटा लाटा एवढ्या शिंका एवढ्या शिंका येत होत्या की अक्षरशः वैताग आला आणि नाक पण असं चुडचुडतं आहे. तर मग पटकन पोळ्या वगैरे केल्या, भाजी केली आणि बेडरूममध्ये जाऊन थोडा वेळ लोटले. त्यामुळे त्यांनी आधी जेवून घेतलं, माझं राहिलं आहे. आता मी थोडंसं खाते आणि त्यानंतर परत गोळ्या घेते. शिंक येत होती, कंट्रोल केलं आहे कसं तरी. तर चला आधी जेवून घेते आणि पटकन गोळ्या घेते. कदाचित झोपून घेईल आता पहिले परत, कारण डोळ्यातनं पण पाणी येतं आहे शिंका देऊन देऊन, सर्दीमुळे डोळ्यातनं पण पाणी येतं आहे. चला.
जेवण वगैरे झालं होतं आणि त्याच्या आधी थोडीशी झोपली पण होती मी, कारण सर्दीनं फार वैताग आणला होता. तर आणि कामं पण बरीच होती, भांडे होती तशीच पडलेली होती, माझी घरातली कामं जर आहे तशीच पडली होती, कारण सर्दीमुळं अजिबात काही उमजतच नाही काय करावं तर. म्हणून मग स्वयंपाक केला, थोडीशी लोटले झोपले. पण अहोंना ऑफिसला जायचं होतं म्हणून उठले, मी पण थोडंफार खाल्लं, विक्स लावलं आणि परत अगेन थोडीशी झोपून होती. पण त्यानंतर ना कोथिंबीर जी होती ना, जी कालच्या दिवशी आणलेली होती, तर ती मी निवडून ठेवलेलीच नव्हती, ती होती तशीच ठेवली होती, हवेशीर ठेवली होती. कारण जर तसल्या तशी ती गड्डी ठेवली ना तर आतमध्ये ओलावा असतो ना, तर ती कोथिंबीर पटकन खराब होते. त्यामुळे मी तिला पेपरवर मोकळी करून ठेवलेली होती, जेणेकरून तो ओलाव्यामुळं कोथिंबीर खराब होणार नाही. पण म्हटलं आता ती ड्राय नको व्हायला म्हणून निवडून घेणं गरजेचं होतं. सर्दी भरपूर होती, नाक तेवढंच गळत होतं, पण तरी काम करून घेणं गरजेचं होतं. त्यामुळे मी ओढणी जी आहे ना सोबतच ठेवली होती, जेणेकरून हात डायरेक्ट नाकाला लावणार नाही. ओढणीच चा वापर भरपूर करत होते. शिंकांवर शिंका सुरू होत्या. कसं बसं ती कोथिंबीर वगैरे निवडून ठेवली. त्यानंतर परत झाडून घेतलं, आवरून घेतलं आणि रोणीचा अभ्यास पण घ्यायचा होता, तर तो खेळायला गेला होता. आणि त्याच्यानंतर मग त्याचे ना इथं मला टेबल पण पाठ करून घ्यायचे होते आणि अभ्यास पण घ्यायचा होता. तर अभ्यास तर तो आवडीने करतो, पण जेव्हा टेबल पाठ करायची वेळ येते ना त्यावेळेला त्याला रडायला पण येतं, कारण ते पाठ होत नाही. आणि पाठ होत नाही तर मग मी त्याला जोपर्यंत पाठ होत नाही तोपर्यंत ते पाठ करायला सांगते. म्हणून मग त्याला खूप वेळ जातो, जवळजवळ अर्धा तासात त्याचा हा जो अभ्यास आहे, रायटिंग म्हणा रीडिंग म्हणा, त्याचा झाला होता. पण जेव्हा टेबलची वेळ आली पाढे पाठ करायची, त्यावेळेला 1 तास त्याचा टेबल पाठ करण्यातच गेला. खरं तर पाठ होतात, पण दिवाळीच्या आधी त्याने पाठ केलेले, पण तिकडनं आल्यावर आता परत रिव्हिजन घ्यायची म्हटली तर आमची कोरी पाटी झालेली. तर पाढे पण पाठ करून घेतले. आणि आज ना अहो पण घरी येऊन गेले होते दुपारी. काय झालंय माहीत नाही आम्हाला. तर मला एक सर्दीचा त्रास वेगळा आणि त्यांना हाताचा म्हणजे मानेचा खांद्यांचा त्रास सुरू झाला होता. गाडी त्यांनी भरपूर चालवली होती, कारण आता दिवाळीला जायचं म्हटल्यावर आम्हाला एक 350-400 किलोमीटर येतं, 300-350 म्हणू शकतो. आणि तिकडनं परत तेवढंच अंतर, परत आम्ही देवीला गेलो ते, तर गाडी खूप चालवण्यात आली. आणि आल्या आल्या ना शनिवारी आम्ही त्यांनी एवढी गाडी चालवून आणली, 350 किलोमीटर 400 म्हणा. आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी क्रिकेट खेळायला गेले. तर त्यामुळे जे हातांच्या नसा होत्या, मानेच्या ज्या नसा होत्या खांद्याचं, तिथं ना थोडीशी सूज आली होती आणि त्यांना त्रास होत होता. त्यांनी तयारी वगैरे केली ऑफिसला जाण्यासाठी, ऑफिसला गेले सुद्धा आणि जवळजवळ फक्त अर्धा एक तास तिथं बसले असणार ऑफिसला आणि त्यांना खूप त्रास व्हायला लागला. तर त्यांनी तशीच सुट्टी टाकली ऑफिसला आणि घरी आले. आणि तेव्हापासून त्यांची झोपूनच होते. म्हणजे असं होतं, पुढच्या पलंगावर मी झोपून होते आणि मागच्या पलंगावर ते झोपून होते. तर असं आमचं आजचं जे होतं ना दिवसभरात ते सुरू होतं. म्हणजे ते एक वेगळं, त्यांचं पेन वेगळं, दुखणं वेगळं. जाऊन पेन किलर घेऊन आले होते ते, की पेन किलर घेऊन बघूया काय फरक पडतोय. त्याने जर फरक पडला तर ठीक, नाही तर मग दवाखान्यात जाणं मस्त आहे. तर पेन किलर घेतली होती आणि ते झोपले होते. आणि इथं मला भरपूर सर्दी असताना, नाक गळत असताना मी सारखी जी ओढणी ना नाकाला लावूनच ठेवली होती, जेणेकरून रोणीचा अभ्यास पण घ्यावा लागणारच, कारण आता दिवाळीचा जो त्याचा अभ्यास होता, दिवाळीच्या सुट्टीचा, तो आमचा काहीही झालेला नव्हता. दिवाळीच्या सुट्ट्यांचा अभ्याससुद्धा दिला होता, पण गावाकडे गेलो तर आम्ही काही घेऊन गेलो नाही, बुक नाही, नोटबुक नाही, काही नाही. आणि त्यामुळे मग आता करून घेणं गरजेचं होतं. तर त्याचा अभ्यास पण घेत होते आणि आमचा अभ्यास बघा कसा सुरू आहे. आम्ही छान पलंगावर झोपलोय आणि झोपून झोपून अभ्यास सुरू आहे. असो, अभ्यास होणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
अभ्यास वगैरे तर रोनीचा करून झाला होता आणि त्यानंतर किचन ओट्यावरचा पसारा बघून मोठं संकट येत होतं. अजिबात इच्छा नव्हती आवरायची, पण काय करणार, मला रात्रीच्या वेळेला अशी भांडी किचनमध्ये पडलेली पण आवडत नाही. आणि मेन म्हणजे सकाळपासून सकाळी पण मी घासलेली नव्हती, तशीच होती सकाळची, परत रात्रीची. आणि हे जे दोन डबे, त्यातल्या त्यात मी कालच्या दिवशीच हे दोन डबे घासायला ठेवले होते, पण काल रात्री उशीर झाला होता, कारण पूजा वगैरे केली तुळशीची, परत मग स्वयंपाक जेवण, त्यात बराच वेळ गेला. म्हणून मग मी ते डबे साईडलाच ठेवले की उद्या घासेल असं म्हणून. कोणाला माहिती की दुसऱ्या दिवशी सर्दी होणार आहे. आणि सर्दी झाल्यामुळे मग ते डबे पण असेच पडून होते सकाळपासून. पण आत्ता मला असं वाटलं की घासून घेतलेलेच बरे. तर इथं ना दोघं डबे जे आहेत ॲल्युमिनियमचे ते घासून घेत होती. त्याला ना असं ठेवलं तरी डाग पडतात, पाणी वगैरे उडालं आणि ते कालपासून किचन ओट्यावरच होती. तर म्हटलं चला नको, पडलेली पण बरी नाही, जे होईल ते होईल. दोघं डबे जे आहेत ते घासून घेतले. आणि मी ॲल्युमिनियमचे डबे ना कशाने घासते ते पण मी तुम्हाला सांगते. तर माझ्याकडे ना साबण असतो अंघोळीचा, तर तुम्हीही ट्राय करून बघा. मी तरी असंच करते, मी बाकी काही लिक्विड किंवा असं काही वापरत नाही. लिक्विड पण वापरते, विम लिक्विड, पण त्याच्या आधी ना आपला आंघोळीचा कोणताही साबण असो त्याने आधी भांड्यांना, म्हणजे ॲल्युमिनियमचे जे भांडे असतात, डबे जे असतात ना, त्याला लावून द्यायचं. आणि लावून दिल्यानंतर मग आपल्या घासणीनं छान घासून घ्यायचं. जाड तारीची घासणी वापरायची नाही, मी साधी आपली गालाची जी ब्लॅक कलरची असते ना तीच वापरते. तर त्याच्यानं छान असं घासून घ्यायचं आणि त्यानंतर ना डबे छान चमकतात. आणि नंतर मग मी विम लिक्विडने पण एकदा त्याच्यावरनं हात फिरवून घेते, जेणेकरून साबणचा जो ते साबणाचे जे डाग असतात ना, त्यानंतर असे स्वच्छ धुतले जर नाही गेले ना डबे तर मग डाग उमटतात त्यावर. म्हणून मग मी एकदा विम लिक्विडने हात फिरवते, जेणेकरून छान असं धुतलं पण गेलं किंवा थोडंफार असं हे पण झालं ना तर डाग पडत नाही ॲल्युमिनियमच्या डब्यांना. तर डबे वगैरे घासून घेतले आणि सकाळची जी जमलेली भरपूर भांडी होती ती पण आता घासून घेईल. लकीली आज स्वयंपाक करायची वेळ आली नाही मला संध्याकाळी, कारण सकाळी जी छोल्यांची भाजी चपात्या केल्या होत्या ना त्या शिल्लक होत्या आणि अहो पण माहीत नाही ते येतील असं, पण ते आले आणि सर्दीमुळे म्हणा किंवा त्यांना पण तर फारसं असं सकाळी जेवण गेलं नाही, तर पडलेलं होतं, तर तेच आम्ही दोघांनी मिळून ते खाऊन घेतलं, छोल्यांची भाजी आणि चपाती. आणि रोनितला तर टिफिन वेगळा दिला होता, त्यामुळे छोले त्याने खाल्ले नव्हते, तर त्याला ते आता दिले होते खायला. तर असा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला माझा नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय.